नाशिक येथे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय सामाजिक पुरस्काराचे वितरण, उमराणे येथील पत्रकार विनोद पाटणी यांचा सन्मान. महाराष्ट्र सांस्कृतिक ज्ञानपीठ व अखिल भारतीय मारवाडी गुजराती मंचतर्फे महाराष्ट्रभर विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या, सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या व्यक्तींचा तीन स्तरावर पुरस्कार वितरण करण्यात आला. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्काराचे वितरण 22 देशाची भाषा अवगत असलेले गृहस्थ संत पंडित विनोदभाई शास्त्री यांच्या प्रमुख उपस्थितीत व मंचाचे राष्ट्रीय व राज्य अध्यक्ष अजित बागमार यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार वितरणाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने आंतरराष्ट्रीय 7, राष्ट्रीय 15, राज्यस्तरीय 40 वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचा नाशिक येथील परशुराम सायखेडकर नाट्यगृह सभागृहामध्ये कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार गजाननराव मनोहरराव देशमुख, पत्रकार भारतीय जैन संघटनेचे राज्य सचिव दीपक चोपडा, उत्तर महाराष्ट्र मार्गदर्शक आयुर्विमा प्रतिनिधी व पत्रकार विनोद पाटणी, डॉक्टर अल्पना गंगवाल मालेगाव यांच्यासह सामाजिक क्षेत्रातील 62 मान्यवरांचे त्यांच्या योगदानाबद्दल गजानन शेलार, दिनकर पाटील, अरुण पवार, सुरेश अण्णा पाटील आदी मान्यवरांच्या प्रमुख हस्ते व आंतरराष्ट्रीय वक्ते विनोदभाई शास्त्री यांच्या हस्ते मगनलाल बागमार, राजेंद्र डुंगरवाल, नमिता बुरड, डॉक्टर राखी मुथा, मोनाली जैन आदींनी पुरस्कार स्वीकारला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे अध्यक्ष अजित बागमार यांनी तर पुरस्कार वितरणाचे संचालन शरद उगले यांनी, आभार कमलेश लुनावत यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी चेतन बागमार, राजेश बापना, विमल मोदी, राजेश बेदमुथा आदी पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात राज्याच्या विविध भागातून लोक, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
की नामको बँकेचे संस्थापक श्रीमानजी बागमार मामा यांची आठवण येते की त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज बागमार मामांनी एवढी मोठी संस्था नामको बँक गेल्या 15-20 वर्ष चालवली आणि आज नावारूपात आली. तिची आज 75च्या वरती शाखा आहे. अशा या बागमार मामांचे सुपुत्र डॉक्टर अजित भाऊ बागमार यांनी आज हा जो सामाजिक कार्याचा वसा घेतलेला आहे, त्यांना मी सर्व आमच्या सरकारतर्फे शुभेच्छा देतो, भारतीय जैन संघटनेतर्फे शुभेच्छा देतो, नाशिक जिल्हा पत्रकार संघातर्फे शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.